नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 3 मोठे आर्थिक लाभ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर अनेक लाभ दिले जातात. त्यापैकी 3 प्रमुख लाभ व सदर लाभाची गणना कसे करतात याबाबत या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहूया. निवृत्ती वेतन. जे कर्मचारी हे जुनी पेन्शन योजनेमध्ये आहेत त्यांच्यासाठी आहतकारी सेवेची 20 वर्ष सेवा पूर्ण झालेल्यांना पूर्ण सेवेचा लाभ मिळेल. तर सुधारित पेन्शन योजनेमध्ये UPS सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांची किमान सेवा ही 25 वर्ष पूर्ण होणे आवश्यक आहे. या सेवा स्वेच्छा निवृत्ती घेणाऱ्यांना सदर सुधारित पेन्शन योजनेमध्ये पूर्ण लाभ मिळत नाही. अंशराशीकरण. अंशराशीकरण म्हणजे निवृत्त वेतनाचे एक रकमी लाभ मिळणे याकरिता मासिक पेन्शनचे रूपांतरण करण्यात येते. सदर लाभाची गणना करण्यासाठी मूळ वेतन गुणिला 40% गुणिला 12 गुणिला अंशराशीकरणाचा सुधारित तक्त्यानुसार मूल्य असे सूत्र आहे. सेवानिवृत्त उपदान. निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना एक रकमी देण्यात येणारा आर्थिक लाभ म्हणजेच सेवानिवृत्त उपदान होय. सदरचा लाभ हा मूळ वेतनावर आधारित असतो. सदर रक्कम काढण्यासाठीचे सूत्र बरोबर शेवटचे मूळ वेतन गुणिला सेवाकाळ गुणिला 2 भागेला 4. दिनांक 1/9/24 रोजीच्या शासन निर्णयानुसार सेवानिवृत्ती उपदानाची कमाल मर्यादा 14 लाख रुपये आणि 20 लाख रुपये अशी करण्यात आलेली आहे. धन्यवाद.